Chandrapur प्रशासन भाजप RSSचे एजंट झाले आहे का? मयूर राईकवार, जिल्हाध्यक्ष, आम आदमी पार्टी, चंद्रपूर. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या 100 वर्ष पूर्णत्वानिमित्त चंद्रपूर पोलीस ग्राउंड इथं झालेल्या कार्यक्रमात जिल्ह्याचे उपजिल्हाधिकारी दगडू कुंभार आणि महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त संतोष गर्गर्लेवार यांच्या सहभागामुळे प्रशासनाची निष्पक्षता प्रश्नचिन्हात आली आहे. उपजिल्हाधिकारी दगडू कुंभार हे कार्यक्रमात प्रत्यक्ष उपस्थित राहून संघ कार्यकर्त्यांसोबत सलामी देताना दिसले, तर सहाय्यक आयुक्त गर्गर्लेवार हे RSSच्या गणवेशात परेडमध्ये सहभागी झाले. संविधानिक पदावरील अधिकारी थेट संघटनेला सलामी देत असल्याचं हे वर्तन प्रशासनावर संघ भाजपचा प्रभाव असल्याचं स्पष्ट दाखवतंय. मागील निवडणुकांमधील बोगस मतदार याद्या प्रकरणात प्रशासनावर पक्षीय पक्षपाताचा आरोप झाले होते. त्याच पार्श्वभूमीवर ही घटना विशेष गंभीर आहे आणि आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांवर परिणाम करण्याची भीती आहे. आम आदमी पार्टीचे प्रश्न: या अधिकाऱ्यांवर तात्काळ चौकशी व कारवाई कधी होणार? शासन आणि प्रशासन संघाचे कार्यालयीन अंग बनले आहे का? अधिकारी हे जनता व संविधानाचे सेवक आहेत की संघाचे एजंट? निष्पक्ष निवडणुका सुनिश्चित करण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना नागरिक संपर्कातून तात्काळ दूर करावे. लोकशाही व संविधानावर होणाऱ्या या आघाताविरोधात आम आदमी पार्टी ठामपणे विरोध करते आणि जनतेला या एकाधिकारशाही प्रवृत्तीला उत्तर देण्याचं आवाहन करते. चंद्रपूरहून निलेश ठाकरे.